आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मेडिकलच्या जागा ज्या राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी राखीव आहेत, परराज्यातले असे एकूण तब्बल 400 विद्यार्थी आहेत की ज्या 400 विद्यार्थ्यांनी बनावट डोमिसाईल सर्टिफिकेट सादर करून महाराष्ट्रातल्या जागा लाटण्याचा डाव आखलेला आहे. एक दोन नाही तर तब्बल 400 बनावट डोमिसाईल सर्टिफिकेटचा पर्दाफाश झाल्यामुळे पालकांची आणि विद्यार्थ्यांची झोप उडालेली आहे. परंतु या रॅकेट मागे ज्या ज्या अधिकाऱ्यांचा हात आहे, डाव आहे, त्या सर्वांचा पर्दाफाश होणार का आणि त्यांच्यावरती मुख्य म्हणजे कारवाई होणार का, हा सगळ्यात या घडीचा मोठा प्रश्न आहे.
महाराष्ट्रातील वैद्यकीय प्रवेशांची पहिली यादी उद्याच प्रसिद्ध होणार आहे. त्याआधीच सजग पालकांनी माहिती संकलित करून ABP माझाला पाठवलेला हा पुरावा पहा. परराज्यात जवळपास 400 विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रात वैद्यकीय प्रवेश मिळावा म्हणून बनावट डोमिसाईल सर्टिफिकेट बनवल्याचं उघड झालंय.
बऱ्याच विद्यार्थ्यांनी 12वी महाराष्ट्रातून दिल्याच्या नंतर त्यांना सर्टिफिकेट भेटलेले आहेत, त्यामुळं हा मुद्दा समोर आलेला आहे. तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातील नॅशनॅलिटी आणि डोमासाईलसाठी 10वी आणि 12वी ही महाराष्ट्रातून होणं गरजेचं आहे. ही जर अट झाली तर असा प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळं हे जे सर्टिफिकेट दिलेले आहेत, ज्या अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत, त्यांची पण चौकशी करण्यात यावी ही आमची विनंती आहे.
वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रियेत सुसूत्रता आणि पारदर्शकता यावी म्हणून सुप्रीम कोर्टानं देश पातळीवर नीट परीक्षा घेण्याचे आदेश दिले आहेत. मात्र या प्रक्रियेतही पहिल्याच वर्षी विद्यार्थ्यांनी घोटाळा केल्याचं समोर येत आहे. वैद्यकीय प्रवेशासाठी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना राज्यातील महाविद्यालयांमध्ये 85% जागा राखीव आहेत. कोट्यात वर्णी लागावी म्हणून परराज्यांमधील विद्यार्थ्यांनी त्यांच्या मूळ राज्याबरोबर महाराष्ट्रातूनही बनावट डोमिसाईल सर्टिफिकेट बनवून अर्ज दाखल केले. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालयाच्या जाहीर केलेल्या यादीनंच ही पोलखोल केली आहे.
डोमेसाईल चेक करून अतिशय काटेकोर पद्धतीनं तो विद्यार्थी या महाराष्ट्राचा डोमेसाईल आहे का नाही, अधिवास प्रमाणपत्र त्याच्याकडे असणारं योग्य अयोग्य याची पडताळणी करूनच स्वतंत्रपणाने DMERनी SML यादी तयार करावी, स्टेट मेरिट लिस्ट तयार करावी आणि त्याच्या आधारे मग परत हे वैद्यकीयचे प्रवेश देण्यात यावेत अशी आमची मागणी राहील.
मात्र परराज्यातील 400 मुलांना बनावट डोमिसाईल सर्टिफिकेट देणारे आणि त्यासाठी टेबलाखालून चिरीमिरी घेणाऱ्यांना जन्माची अद्दल घडवली पाहिजे.
विद्यार्थी फेक डॉमिसाईल सर्टिफिकेट वगैरे घेऊन महाराष्ट्रात ॲडमिशन घेत आहेत, ही अतिशय अन्यायास्पद गोष्ट आहे. तरी याची सखोल चौकशी करून प्रवेश प्रक्रिया तोपर्यंत थांबवण्यात यावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पहिलीच 3500 जागा दिली, त्यामध्ये 85%च्यामुळं 2975 जागा उरलेत. त्यामुळं जे पण घोळ व्हायला ते लवकरात लवकर काढण्यात यावं, का की आमचा रँक खूप खाली चालला त्यामुळं. आणि जरी बाजू म्हणजे डोमिसाईलचे जर लवकर झालं तर मग मुलं बाजूला होतील आणि आम्हाला रँकवरी भेटते आणि कॉलेजही चांगली भेटते लवकरात लवकर.
महाराष्ट्रात वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या शासकीय महाविद्यालयात 3500, शासकीय अनुदानित वैद्यकीय महाविद्यालयात 1500 अशा एकूण 5000 जागा आहेत. विद्यार्थी ज्या राज्याचा रहिवासी आहे त्या राज्यातील 85% कोट्यात तो अर्ज भरू शकतो. त्याचबरोबर अन्य राज्यात प्रवेश घ्यायचा असल्यास 15% ऑल इंडिया कोट्यात अर्ज भरता येतो. याचा फायदा महाराष्ट्रातल्याच मुलांना होईल यासाठी डोळ्यात तेल घालून पाहण्याची गरज आहे. राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Osmanabad.